नमस्कार, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत हिरव्या वाटणातील मटकीची भाजी. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्राम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. एक छोटी वाटी शेंगदाणे आपण तव्यावर खरपूस भाजून घेऊ. शेंगदाणे भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तव्यावर पाच सहा मिरच्या त्याही तेल टाकून खमंग भाजून घेऊ. मिरच्या भाजून झाल्यावर आपण लसूणही भाजून घेणार आहोत. भाजून घेतलेले सगळे जिन्नस आता मिक्सरच्या भांड्यात घालू. माझ्याकडे कोथिंबीरीच्या काड्या होत्या कोवळ्या, मी त्याही घालून घेते. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही थोडी कोथिंबीरही घालू शकता. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, सात ते आठ पानं कढीपत्त्याची घालू आणि थोडे पाणी घालून मिक्सरला वाटण बारीक वाटून घेऊ. वाटण छान बारीक वाटून झाले आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. एका कढईमध्ये तेल घालू. तेल तापल्यावर अर्धा चमचा मोहरी, सात आठ कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरे आणि वाटून घेतलेला मसाला घालू. मीडियम गॅसवरतीच मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यावर एकसारखा चमच्याने हलवत राहा, नाहीतर लवकर कढईला चिपकतो. नेहमीच्या वापरातला कुठलाही गरम मसाला अर्धा चमचा घालू आणि आता मटकी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मटकी मसाल्यात व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण आता हवे तेवढे भाजीत पाणी घालू. पाणी मात्र गरमच करून घालायचे आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी घाला.
चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि वरून थोडी कोथिंबीर घालू. मध्यम गॅसवरती आता आपण मटकी शिजवून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता दहा ते बारा मिनिटात छान मटकी मऊ शिजलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.